मराठा ओबीसी आरक्षणासाठी आत्महत्या केलेल्या प्रसाद देठे यांच्या कुटुंबियांना शासनाने त्वरित मदत करण्याची मागणी गरजवंत मराठा बार्शीच्या मराठा बांधवांनी तहसीलदारांना दिलेल्या निवेदनात केली आहे. निवेदनात पुढे म्हटले आहे की मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण मिळण्यास विलंब होत असल्याने मराठा समाजातील युवक आत्महत्या करत आहेत. यापैकी बार्शीतील प्रसाद देठे या मराठा युवकाने काल 18 तारखेला पुणे येथे आत्महत्या केली. त्या युवकाच्या कुटुंबियांना शासनाच्या वतीने तातडीने आर्थिक मदत मिळावी, त्यांच्या कुटुंबियांना शासकीय नोकरी देण्यात यावी, तसेच मराठा समाजाला ओबीसीमधून आरक्षण द्यावे, अन्यथा मराठा समाजाचा उद्रेक होईल, या उद्रेकाला सरकार पूर्णतः जबाबदार राहील असे दिलेल्या निवेदनात म्हटले आहे. या निवेदनाच्या प्रती राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde, सोलापूरचे जिल्हाधिकारी यांना देण्यात आले आहेत. आनंद काशीद, रवींद्र पाटील, दयानंद घायतिडक, अंकुश भिसे, शहाजी मुळेसह यावेळी बार्शीतील मराठा बांधव उपस्थित होते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.